नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पितृपक्ष स्पेशल तांदळाची खीर बनवत आहे आणि ही खीर कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, अगदी छोटी वाटी बासमती तांदूळ घेऊन मी ते स्वच्छ धुवून आणि तीन ते चार तास भिजवून घेतलेले. त्यानंतर त्याचे मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर बघा, इथे दोन चमचे साजूक तूप मी घालून घेते आहे. आणि तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता बरं का, असं काही नाही. मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे, स्वच्छ धुवून तीन ते चार तास भिजवून घेतलेला आहे. बघा, आपलं तूप इथे व्यवस्थित वितळलं आहे. यामध्ये काजू बदामाचे तुकडे घालून घेतलेत मी. तर पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदाम मी इथे घेतलेत बारीक कट करून. आणि हे तुपामध्ये चांगलं एखाद दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि जास्त पण त्याचा कलर लाल नाही होऊ द्यायचा, अगदी थोडासा तांबूस कलर यायला लागला की याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तर ओल्या खोबऱ्याचा इथे मी किस करून घेतलेला आहे अर्धी वाटी, आणि तो किस मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आपल्याला काजू बदामाबरोबर खोबरंसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे अजून दोन मिनिट, म्हणजे खोबऱ्यातलं थोडंसं मॉइश्चर कमी होईल. तर खोबरंसुद्धा आपलं परतून झालं आहे. त्यानंतर बघा, ह्या मोठ्या वाटीने दीड वाटी इथे दूध मी घालून घेते आहे. दूध तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातलं तरी चालेल, कमी जास्त करू शकता. दूध घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते खोबरं आणि बदाम जे आहे ते दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. त्यानंतर यामध्ये आपल्याला भिजवलेल्या तांदळाची पेस्ट केलेली जी आहे ना ती घालून घ्यायची बघा. आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खीर कितपत करायची आहे त्या हिशोबाने आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर जवळजवळ इथे मी दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि मिक्स लगेच करायचं आहे आपल्याला, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे, कारण तांदळाचं पीठ जे असतं ना त्याच्या लगेच गुठळ्या होतात. तर बघा, इथे आता चांगली उकळी आलेली आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि चांगलं उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला आता साखर घालून घ्यायची आहे. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने साखर घेतलेली आहे, म्हणजे एक वाटी तांदळाला एक वाटी साखर घेतलेली. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजूनही दोन तीन चमचे साखर एक्स्ट्रा घालू शकता. साखर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये इलायची पावडर घालून घ्यायची आहे. तर बघा, इथे पाव चमचा इलायची पावडर मी घालून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये चारोळी आणि मनुकेसुद्धा घालू शकता बरं का, माझ्याकडे नव्हते म्हणून मी काही घातले नाही, पण चारोळी पण घालायचे, खीर छान होते. आणि मनुकेसुद्धा घालून घ्यायचे, फोडणीतच घातले तरी चालतात बदामाबरोबर काजूबरोबर.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं एक पाच ते सहा मिनिट व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे खीर आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे थोडक्यात. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे मीठ घातलं आहे मी चवीसाठी. म्हणतात ना कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर पदार्थाला अजून छान चव येते, तर त्यामुळे अगदी पाव चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला चांगलं मीडियम फ्लेमवरती एक पाच सहा मिनिट व्यवस्थित खळखळ उकळी काढून घ्यायची आहे, अगदी त्याला घट्टसरपणा येईपर्यंत. तर बघा इथे खीर घट्ट झालेली आहे, थंड झाल्यावर अजून घट्ट होते बघा. त्यानंतर आपल्याला इथे केसर घालून घ्यायचं आहे. तर बघ दहा बारा काड्या मी केसराच्या दुधामध्ये भिजवून घेतलेल्या होत्या आणि हे केसर आता आपल्याला खीरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान आपली खीर इथे तयार झालेली आहे बघा. आणि अजून एक दोन मिनिट उकळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा खूप सुंदर खीर इथे तयार झालेली आहे आपली, खूप टेस्टी होते, खूप छान होते आणि बासमती तांदूळचे असल्यामुळे त्याचा सुवासही छान येतो. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर बघा इथे आता आपली खीर तयार आहे. थंड झाल्यावर थोडासा घट्टसरपणा येतो अजून तिला. तर बघा तुम्हाला थोडीशी जवळून दाखवते, बघा झाली की नाही छान खीर. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर खीर झालेली आहे, टेस्टी होते, अगदी छान होते आणि अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.